माननीय रामजी शिंदे यांना मी सांगू इच्छितो की आपण जी भावना व्यक्त केली आणि त्यानंतर लगेचच आमच्या डाडर साहेबांनी आपल्याला पाचशे रुपये देणगी देऊन या चांगल्या कामाची सुरुवात केली. जिथं मातंग समाज चांगल्या कामाची सुरुवात करतो त्या ठिकाणी यश आल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस माझ्या नावाची घोषणा झाली त्यावेळेस अत्यंत अभिमानानं पहिला फोन मला माननीय राम शिंदे यांनी केला आणि त्या, त्यांचा तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आजही मला दिसतोय. कारण का तर मातंग समाजाचा पहिला आमदार महाराष्ट्रात होण्याचा मान भाजपने मला दिलाय म्हणून. या चळवळीचा परिपाक काय असेल तर महायुती सरकारनं भरभरून आम्हाला दिलंय आणि म्हणून आपल्याला राम शिंदे यांना पुन्हा एकदा निवडून द्यायचं. आता तहसीलदार होतील, कोणी पी एस I होईल, कोणी पी I होईल, कोणी कलेक्टर होईल, पण हे होत असताना माझ्या मतदारसंघातले कमीत कमी पन्नास मुलं आम्ही या पार्टीच्या पार्टीच्या माध्यमातून ऑफिसर झाले पाहिजे याची काळजी तू घे. एवढं लक्ष माननीय राम शिंदेजींचं आपल्या मतदारसंघात आहे. मला मागेच मी ती बातमी पाहिली की या भागाचे आमदार त्या अण्णाभाऊ साठेंच्या सांगली येथे या ठिकाणी गेले आणि पंधरा लाखाचं घर बांधलं, घरासाठी पैसे दिले. पूर्णपणे स्टंट होता. दोन हजार लोक होते असं म्हटलं गेलं. मी ती सगळी यादी सगळी पाहिली, साधारण पंचवीस तीस गाड्या होत्या आणि तिथे जाऊन सांगितलं का ते मी घर आम्ही बांधणार. अरे पण तुम्ही आधीची माहिती तरी घ्या. त्या जागेसाठी पंचवीस कोटी रुपये आमच्या शासनाने दिले. पंचवीस कोटी दिल्यानंतर एक शासकीय नियमाप्रमाणे त्या जमिनीचं अधिग्रहण करावं लागतं आणि अधिग्रहण करण्यासाठी तिथल्या मूळ मालकाला तुल्यबळ अमाऊंट द्यावी लागते. त्याची सेटलमेंट शासनाची झाली नाही म्हणून लेट झालं, पण यांनी ती माहितीच घेतली नाही. आज तुमचं शासन सत्तर सत्तर वर्ष होतं, तुम्हाला का नाही सुचलं अण्णाभाऊ साठेंचं घर त्या ठिकाणी झाले पाहिजे म्हणून? तुम्हाला सत्तर वर्षात का नाही सुचलं की रशियाला अण्णाभाऊ साठेंचा स्टॅच्यू बसला पाहिजे? आज देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना वेळात वेळ काढून तीन दिवस रशियाला गेले आणि अण्णाभाऊ साठेंचा स्टॅच्यू त्या ठिकाणी बसवला. हे यांना गेल्या सत्तर वर्षात का नाही सुचलं? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, त्यांची चैत्यभूमी असेल, नागपूरमधली भूमी असेल, या सगळ्यांना निधी देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदी सरकारने केलं, भारतीय जनता पार्टीने केलं, महायुती सरकारने केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण महाराष्ट्रात साजरी करतो, भारतात साजरी करतो. मित्रांनो, त्या जयंतीला फक्त महाराष्ट्रात सुट्टी असायची, पण संपूर्ण भारतामध्ये सुट्टी देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते या महायुती सरकारनं आणि भाजप सरकारनं केलं. रामभाऊ, मी परवा दिवशीच आपला जाहीरनामा प्रसिद्ध होत होता. अनेक मुद्दे विचारले गेले की काय पाहिजे, काय पाहिजे, पण मी महाराष्ट्रभर विष्णुभाऊ आणि आम्ही फिरतोय, पण तरुणांच्या मनात एक खूप छोटीशी गोष्ट आहे रामभाऊ, तुम्ही तिथं निवडून येणार आहे ती तुम्हाला करायची, मी पण त्याचा पाठपुरावा करणार आहे. आमच्या मुलांना, तरुणांना, युवक आणि युवकांना अण्णाभाऊ साठे जयंतीला सुट्टी हवी जी मिळत नाहीये. मी विष्णू भाऊंनाही सांगितलं, माझं विधिमंडळात ज्यावेळेस पहिलं भाषण असेल, सगळे मुद्दे असेल, त्यातला हा मुद्दा पहिला असेल की अण्णाभाऊ साठे जयंतीला आपल्याला सुट्टी दिली पाहिजे, कारण का तर ती जयंती आम्ही जोशात आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरी करू. मित्रांनो लक्षात घ्या, अशा अनेक गोष्टी या महायुती सरकारच्या काळात झालेल्या आहेत. महायुती सरकारच्या काळात रामभाऊ, आज खऱ्या अर्थानं आमचा समाज हा समाधानी आहे आणि पूर्वी याच समाजाला आपल्याला मंदिरांमध्ये प्रवेश नव्हता मित्रांनो, पण महायुती सरकारच्या काळात जेजुरीच्या मंदिराचा अध्यक्ष आपल्या समाजाचा माणूस होतोय, यासारखी मोठी गोष्ट नाही. मी रामभाऊशी आता चर्चा करत असताना मी त्यांना म्हटलं, रामभाऊ आपण या ठिकाणी निवडून येणारच आहे आणि या ठिकाणी निवडून आल्यानंतर आमच्या लोकांची छोटीशी इच्छा आहे, या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक झालं पाहिजे. रामभाऊ म्हणले आपण लगेचच करू. आणि मी स्वतःही यानंतर पाच वर्ष आणखी आहे, त्यामुळं रामभाऊ आपण शंभर टक्के येणारी निवडणूक जिंकणार आहात, कारण शेळकेजी असतील किंवा अनेक सहकारी असतील, हे सगळे तुमच्या बरोबर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, आमची माणसं, आमची मातंग समाजाची माणसं एकदा दिलेला शब्द कधी फिरवत नाही आणि सगळी माणसं ही तुमच्या हक्काची माणसं आहेत आणि ही कधीही विसरणार नाही की आम्हाला अनेक वर्षापासून जी आमची मागणी होती अबकड आरक्षण मिळावं, सर्वोच्च न्यायालयाने ते एक ऑगस्टलाच पारित झालं आणि लगेचच या ठिकाणी या सरकारनं त्याच्यावर समिती गठन केली. यामुळे येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला जर आपल्या सगळ्या घोषणा आणि सगळ्या गोष्टी जर पुढे न्यायच्या असतील तर आपण रामभाऊ बरोबर सातत्यानं पुढे जाणं अत्यंत गरजेचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज बार्टी असेल किंवा आरटी असेल, या गोष्टींना आपल्याला खऱ्या अर्थानं शिक्षणात क्रांती केली पाहिजे. मला अत्यंत आनंद आहे की माननीय रामभाऊ प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत आणि शिक्षकच या गोष्टीतनं खऱ्या अर्थानं प्रगती करू शकतो. मगाशी आपण जे सांगितलं की ही ही जी हे जे युद्ध आहे गरीब आणि श्रीमंतांचं युद्ध आहे, आणि रामभाऊ मलाही आनंद वाटला की आपण आमच्या समाजाकडं खऱ्या अर्थानं आमच्या समाजाकडे मदत मागितली आणि आमच्या समाजाने लगेच दिली, कारण तुम्ही तुम्ही गरिबी जाणता, कारण तुम्ही त्यातनं आलेला. जी लोक गरिबीतनं आली आणि ज्यांना समाज माहिती आहे तोच माणूस खऱ्या अर्थाने या राजकारणात टिकलाय, टिकू शकतो आणि तोच समाजाच्या कामी येऊ शकतो. त्यातलं एक नाव म्हणजे राम शिंदे, लक्षात घ्या.
त्यामुळे येणाऱ्या काळात मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की येणारा काळ हा अत्यंत महत्वाचा काळ आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला माननीय राम शिंदे यांना निवडून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करायचा. फक्त प्रयत्न करायचा नाहीये, तर मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना स्मरण करून तुम्हाला विनंती करणार आहे की आपल्याला महायुती सरकार जर या महाराष्ट्रात आणायचं असेल तर माननीय राम शिंदे यांना निवडून द्यावंच लागेल. त्यामुळे एक मत अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल की बाबा उद्या इलेक्शन आहे, वीस तारीख आहे, माझं परिवार मत देईल, मी काय मी जाईल इकडे तिकडे किंवा माझी फॅमिली मत देईल, पण असं न करता पहिलं मतदान तुम्ही करा आणि नंतर आपल्या मित्रमंडळींना सांगा. मगाशी माझ्या आधी कोणीतरी सांगितलं की आपल्याला कुणालाही वाय करायची नाहीये, वाय कुणालाही करायची नाहीये आणि या रोहित पवारांना वाय करून आपल्याला घालवायचं, घालवायचं का नाही? आणि जर त्यांना आपल्याला इथनं हद्दपार करायचं असेल तर प्राध्यापक राम शिंदे यांना आपल्याला निवडून द्यावंच लागेल. मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यांनाच आजोबा आहेत, सगळ्यांनाच पिढी आहे, सगळ्यांनाच वडील आहे. एकच आजोबा महाराष्ट्रात हुशार नाहीये, सगळ्यांचे आजोबा हुशार आहेत. त्यामुळे येणारी निवडणूक ही आपल्या घरदारांसाठी, आपल्या आजोबांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी आणि उद्याच्या पिढीसाठी आपल्याला खऱ्या अर्थानं ही लढवायची आहे. म्हणून आपण वीस तारखेला माननीय श्री राम शिंदे यांना खऱ्या अर्थानं आपण निवडून दिलं पाहिजे. लक्षात घ्या, मी माननीय विष्णू भाऊंच्या भाषणातच ऐकलं होतं, त्यांनी अत्यंत छान स्टोरी सांगितली होती की आपला समाज हा खऱ्या अर्थानं हनुमानाचा वंशज असं म्हटलं जातं. आणि मग हनुमानाचा आपण जर वंशज असू तर आपलं नातं कुणाशी आहे? रामाशी आहे, रामाशी. आणि मग रामाशी जर नातं असेल तर आपल्याकडे उमेदवार श्रीराम म्हणजे राम शिंदे आहे. त्यामुळे तुमचं आमचं नातं काय? जय श्रीराम, जय श्रीराम हे नारा देतो आणि वीस तारखेला माननीय राम शिंदे यांना आपण निवडून द्यावं.